नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा जा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचे जे चालू घडामोडीचे जे सराव प्रश्न आणि पोलीस भरती दोन हजार चोवीसचे शंभर पेपरमध्ये विचारण्यात आलेले जे चालू घडामोडी संदर्भात प्रश्न आहेत ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. आणि ही पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे यांची. आणि विशेष म्हणजे हे पोलीस भरती विशेष अशी म्हणजे असे हे पुस्तक तयार करण्यात आलेली आहे. मुंबई पो पोलीस म्हणजे चालू घडामोडीचा एकही प्रश्न या म्हणजे पुस्तकाच्या बाहेर जाऊ नये अशा पद्धतीने या पुस्तकाची रचना करण्यात आलेली आहे. आणि ह्या पुस्तकाची सहावी आवृत्ती आहे, म्हणजे पाच आवृत्त्या आधीच होऊन गेलेल्या आहेत. आणि हे पोलीस भरतीलाच नाही तर इतरही ज्या सरळ सेवा परीक्षा आहेत, ज्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका आहे, समाज कल्याण विभागचे आहेत किंवा I C D S विभाग आणि आता बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आता म्हणजे डिसेंबरमध्ये एक्झाम होणार आहेत, तर त्या सगळ्याच सरळ सेवेच्या एक्झामला म्हणजे हे प्रश्न इम्पॉर्टंट ठरू शकतात. तर आपण यामध्ये पोलीस भरतीला ज म्हणजे दोन हजार चोवीसच्या मध्ये एक जानेवारीपासून तर एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून तर पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे जे एक्झामला प्रश्न आले आहेत ह्या कालावधीमध्ये, तर ते आपण प्रश्न या ठिकाणी बघूया. म्हणजे तुम्हाला म्हणजे कळेल की हे या पुस्तकीमध्ये किती इम्पॉर्टंट प्रश्न आलेले आहेत आणि म्हणजे वाचनीय आहे हे पुस्तक म्हणून तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे सगळं यांना म्हणजे कोणत्या विभाग म्हणजे याच्यातून आलेले आहेत प्रश्न ते सगळं दिलं आहे अनुक्रमानुसार. तर बघा, जागतिक घ घडामोडीवर आलेले प्रश्न, तर यामध्ये पहिलाच प्रश्न दिला आहे, शेख हसीना या दोन हजार चोवीस साली कितव्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधानपदी निवड झाल्या निवड झाल्या निवडून आल्या होत्या? तर हा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला आलेला हा प्रश्न आहे. तर पाचव्यांदा पाचव्यांदा आल्या. Maitri super thermal power project खालीलपैकी कोणत्या देशात लागू केला जातो? पो म्हणजे भंडारा पोलीस दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. तर याच्या चार पर्याय दिलेले आहेत, तर तुम्ही पण मध्ये माझ्यासोबत उत्तर देऊ शकता. तर बांगलादेश याचं उत्तर आहे. Maitri super thermal power project कोणत्या देशात लागू केला जातो? तर बांगलादेशला. त्यानंतर त्यानंतर हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अधिकृत अध्यक्ष क्रो कोण आहे? तर कोण हा भंडारा पोलीस दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. याह्या सिनवर म्हणजे स्माई इस्माईल हानिया. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? तर म्हणजे खरी नाही चार पर्याय दिलेले आहे, त्यामध्ये आपल्याला अयोग्य जोडी निवडायची आहे. तर पर्याय क्रमांक चारचा सौदी अरेबिया दिनार हे चुकीची जोडी आहे. तर मग फ्रान्सचा फ्रँक, सी स्वित्झर्लंडमध्ये फ्रँक आणि कुवेतमध्ये दिनार हे बरोबर तीन जोड्या बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पु पुरविणार आहे? यवतमाळ पोलीस दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पाचच्या चार, बांगलादेश आणि भारत भारत आणि भारत आणि बांगलादेश भारत आणि बांगलादेशमध्ये मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविला आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान? तर भारत आणि बांगलादेश या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पु पुरविणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, ब्रिटनचे पंतप्रधान यांचे नाव काय? धाराशिव आणि द दोन एक्झाम दोन एक्झामला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. दोन कसलं तीन, म्हणजे धाराशिव पोलीसला पण आहे, Pune police, S R P F आणि वडसाला सुद्धा आलेला आहे. तीन ठिकाणी हा प्रश्न आलेला आहे. ब्रिटनचे पंतप्रधान यांचे नाव काय? तर याचं योग्य उत्तर आहे कियर कियर स्टारमर हे त्याचे उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गंडक प्रकल्प हा रिकामी जागा या दोन देशादरम्यान आहे. तर हा देश छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. तर याच्यावर भारत आणि बांगलादेश सॉरी भारत आणि नेपाळ भारत आणि नेपाळ या देशादरम्यान गंडक प्रकल्प आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे एकदम I am P प्रश्न आहे, जे इतरही म्हणजे जे सरळ सेवेचे एक्झाम आहे त्यांना हे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया, पंधरा ऑगस्ट हा खालीलपैकी कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे? तर पर्याय चार दिलेले आहे, बहरीन बहरीन दक्षिण कोरिया, भारत आणि ब्रुनेई. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे बहरीन, दक्षिण कोरिया आणि भारत. आपल्याला माहीत आहे पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे, परंतु त्याचबरोबर बहारीन आणि दक्षिण कोरियाचा सुद्धा स्वातंत्र्य दिवस आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन येईल. हा सोलापूर पोलीस चालक दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. त्यानंतर अर्था अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कोठे आहे? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. परभणी पोलीस दोन हजार चोवीसला हा प्रश्न आलेला आहे. तर हा कम क म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटीला सुद्धा हा प्रश्न मी घेतलेली आहे त्या म्हणजे आधी. तर याचं योग्य उत्तर आहे यार यारम यारमत यू एस ए या ठिकाणी आहे. अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कोठे आहे? तर यारमत यू एस एमधील यारमत या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, के जी बी ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाच्या आहे? बल्लारपूरला आलेला आहे. तर बघा, तर के जी बी हे गुप्तचर संघटना आहे आणि कोणत्या देशाची आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. रशिया देशाची आहे. के जी बी ही गुप्तचर संघटना रशिया देशाची आहे. अलीकडे उद्रेक झालेला अलीकडे उद्रेक झालेला सेमी सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर सेमेरू सेमेरू ज्वालामुखी कुठल्या म्हणजे कोणत्या देशामध्ये आहे? तर अकराच्या तीन इंडोनेशिया या ठिकाणी आहे, म्हणजे या देशामध्ये आहे. सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर इंडोनेशियामध्ये. हा म्हणजे C R P F four Nagpur दोन हजार चोवीसला आलेला हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, चार जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या ब्रिटनच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाने मोठा विजय मिळवला आहे? कोणत्या पक्षाने म्हणजे चार जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडले म्हणजे ब्रिटनच्या निवडणुका केव्हा पार पडल्या हा दुसरा प्रश्न तयार होतो या ठिकाणी. चार जुलै दोन हजार चोवीसला कोणत्या पक्षाने मोठा विजय मिळ मिळविला? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन, मजूर पक्षाने विजय मिळवला आहे. त्यानंतर आहे इस्रायल देशाने कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय आहे? सोलापूर ग्रामीण पोलीस दोन हजार चोवीसला आलेला हा प्रश्न आहे. तर त्याचे उत्तर आहे स्माईल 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 हेन हनिय हनियह असं हे त्याचं नाव आहे. त्यानंतर आहे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नुकताच झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला? दोन हजार चोवीसला म्हणजे ग्रा सोलापूर ग्रामीण पोलीसला आलेला हा प्रश्न आहे. तर ते काय म्हटलं आहे, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नुकताच झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला? तर कोणत्या राज्यामध्ये झाला होता? तर तो पेनिशिल्विया या राज्यामध्ये झाला होता, म्हणजे अमेरिकेतील पेनिशिल्विया या राज्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, कारण आपण जागतिक घडामोडीतलेच प्रश्न बघत आहोत जे एक्झामला आलेले आहेत. टांझानियामध्ये किलीमांजरो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? तसं हा जी एसला सुद्धा हा प्रश्न येतो, जी एसला सुद्धा आहे आणि जी केचा आता करंटमध्ये सुद्धा आहे. टांझानियामध्ये किलीमांजरो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? तर कोणत्या प्रकारचा आहे? तर हा आहे मृत मृत ज्वालामुखी आहे. किलो किलीमांजरो हा ज्वालामुखी मृत आहे. त्यानंतरचा प्रश्न, दक्षिण आशियाई राष्ट्रामध्ये संवाद निर्माण करणे हे खालीलपैकी कोणत्या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे? दक्षिण आशियाई राष्ट्रामध्ये संवाद निर्माण करणे कोणत्या संघटनेचे प्रमुख उद्दिष्टे आहे? तर कोणत्या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे? तर इथं प्रश्नामध्येच उत्तर आहे, दक्षिण आशियाई राष्ट्रसंघटना. दक्षिण आशियाई राष्ट्रसंघटना म्हणजेच कोण? तर सार्क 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 संघटनेचे नाव येईल या ठिकाणी. हे सोलापूर ग्रामीण पोलीस आलेला प्रश्न होता. त्यानंतरचा प्रश्न बघा, गाझापट्टी आणि वेस्ट बँक हे प्रदेश खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये वादाचा मुद्दा आहे? कोणतं? गाझापट्टी आणि वेस्ट बँक हे प्रदेश कोणत्या दोन देशामध्ये वादाचा मुद्दा आहे? ग्रामीण ग्रामीण अमरावती ग्रामीण चालक शिपाईला हा आलेला प्रश्न आहे. तर इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोन देशादरम्यान हा वादाचा मुद्दा आहे. कोणता? गाझापट्टी आणि वेस्ट बँक. त्यानंतरचा प्रश्न, सन दोन हजार चोवीस साली पाकिस्तानच्या राष्ट्रीय संसदेसाठी झालेल्या निवडणुकामधून खालीलपैकी कोणाची पंतप्रधानपदी निवड झाली? तर त्याचे उत्तर आहे शाहबाज शरीफ.
त्यानंतर बघा, जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोठे आहे? जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन न्यूयॉर्क शहर, यू एस एमधील न्यूयॉर्क शहरामध्ये जगातील सर्वात मोठे सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. जगातील सर्वोच्च वेधशाळा आटाकामा वेधशाळा नुकतेच उद्घाटन करण्यात आलेली वेधशाळा कोणत्या देशामध्ये आहे? कोणती वेधशाळा आहे? त्या वेधशाळेचे नाव काय? आटाकामा वेधशाळा. आणि हे आटाकामा वेधशाळा ही जगातील सर्वोच्च वेधशाळा आहे आणि ही कोणत्या देशामध्ये उद्घाटन करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चिली. चिली या देशामध्ये हे उद्घाटन करण्यात आलेले आहे. जगातील सर्वोच्च वेधशाळा आटाकामा वेधशाळा. त्यानंतर सध्याचे अमेरिकेचे राज राष्ट्राध्यक्ष कोण आहे? सध्याचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष दोन हजार चोवीसचा प्रश्न होता तो, म्हणून त्यामुळे जो बायडेन हे होते, पण आता दोन हजार पंचवीसला जर एक्झाम होईल तर त्याचं उत्तर येईल डोनाल्ड ट्रम्प, कारण आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प झालेले आहेत. त्यानंतर चीनची राजधानी कोणती आहे? तर चीनची चीनची राजधानी कोणती आहे? तर चीनची राजधानी आहे बीजिंग. बीजिंग हे चीनची राजधानी आहे. अशा प्र पद्धतीने आपण पोलीस भरतीला म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ज्या पोलीस भरती झाल्या त्यामध्ये आलेले आपण काही प्रश्न बघितले आहेत जे महत्त्वपूर्ण आहेत एक्झामच्या दृष्टिकोनातून. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. उरलेले म्हणजे जे काही म्हणजे सराव प्रश्न पण त्यामध्ये दिलेले आहेत तर ते सराव प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघ घेणार आहोत. धन्यवाद.